एका पहाटे सोळा जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला america मध्य वाळवंटात एक अशी चाचणी करते जी केवळ वाळवंटालाच नाही तर अख्ख्या जगाला हादरवून टाकते. एका क्षणात आकाशात मशरूमसारखा प्रचंड स्फोट होतो आणि माणूस पहिल्यांदाच देवांच्या शक्तीशी खेळू लागतो. ही आहे जगातली पहिली अणुबॉम्ब चाचणी, trinity test. ही टेस्ट का झाली, कशी झाली, कोण होते यातले मुख्य शास्त्रज्ञ आणि आजही ही घटना इतकी महत्त्वाची का मानली जाते, हे सगळं जाणून घेऊया अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या या खास अशा भागात. आज आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस. ऐंशी वर्षांपूर्वी याच तारखेला जगाला अणुबॉम्ब शक्तीची आणि तिच्या संहाराची प्रचिती आली होती. या विनाशाची सुरुवात कुठून आणि कशी झाली हे जाणून घेण्यासाठी आजचा हा भाग खास तुमच्यासाठी आहे. भाग शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर मात्र द्यायला अजिबात विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं. नाझी जर्मनी, हिटलर आणि युद्धाचा कहर अगदी जगभर पसरत चालला होता. आणि अशातच एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये दोन प्रसिद्ध शास्त्रज्ञ albert Einstein आणि लिओ झिलार्ड अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना एक पत्र लिहितात. त्यात ते लिहितात की हिटलर अणुबॉम्ब बनवत आहे, आपण काही केलं नाही तर तो संहार घडवेल. आणि इथूनच सुरू होतो manhatten प्रकल्प, जगातलं सर्वात गुप्त आणि महाकाय शास्त्रीय मिशन. या प्रकल्पात सामील होतात Robert Oppenheimer, Enrico Fermi, Richard Feynman यांसारखे जगविख्यात शास्त्रज्ञ. त्यांचं एकच उद्दिष्ट, अणुबॉम्ब तयार करायचा. आणि अखेर तो दिवस उगवतो. सोळा जुलै एकोणीसशे पंचेचाळीस, न्यू मेक्सिकोचं वाळवंट. सकाळी ठीक पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी तयारी अगदी पूर्ण. सगळ्यांच्या नजरा त्या एका स्फोटाकडे वळलेल्या आणि अचानक एक प्रचंड अणुस्फोट. आकाशात मशरूमसारखा एक ढग तयार होतो. वीस हजार टन टी एन टी इतकी ताकद आणि माणसाच्या इतिहासातला सगळ्यात धक्कादायक प्रयोग. त्यावेळी Oppenheimerच्या डोळ्यात पाणी आणि तो म्हणतो, Now I am become death, the destroyer of world. म्हणजेच आत्ता मी मृत्यू बनलो आहे, ह्या जगाचा विनाश करणारा. ही चाचणी तरी यशस्वी झाली आणि अमेरिकेनं दुसऱ्या महायुद्धात सहा ऑगस्टला हिरोशिमा आणि नऊ ऑगस्टला नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले. हजारो लोक जागीच मरण पावले, लाखो जखमी, संपूर्ण शहराच्या शहरं उद्ध्वस्त झाली.
आणि यामुळे जपाननं शरणागती पत्करली आणि अखेर युद्धविराम झाला. पण पण एक नवीन काळ सुरू झाला, अणुयुग. Trinity Test नंतर जगात अण्वस्त्रांची शर्यत सुरू झाली. america, रशिया, चीन, फ्रान्स, भारत, पाकिस्तान आज जवळपास नऊ देशांकडे अणुबॉम्ब आहेत. आजही जर हे बॉम्ब वापरले गेले तर संपूर्ण मानवजातीचा विनाश होऊ शकतो. अणुशक्ती ही ऊर्जा देणारी असू शकते, पण तिचा वापर विनाशासाठी केला तर पृथ्वीवर एकदाच नव्हे अनेकदा नरसंहार घडू शकतो. सोळा जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला माणसानं विज्ञानाच्या नावाखाली इतकी भीषण शक्ती निर्माण केली की आजही त्याचे हादरे आपण जाणतो. विज्ञान जर माणुसकीसाठी वापरलं तर ती देवाची देण आहे, पण जर अहंकारासाठी वापरलं तर ती विनाशाची सुरुवात आहे. आपल्याला काय वाटतं, अणुशक्ती ही जगासाठी वरदान आहे का शाप? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा इतिहास जिवंत करणाऱ्या अशा अजून व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला वळूयात आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे की तुमच्या मते अणुशक्तीचा उपयोग मानवतेच्या भल्यासाठी व्हावा की ती पूर्णपणे बंद केली जावी? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तोपर्यंत आम्ही लागतो तुमच्यासाठी पुढच्या भागाच्या तयारीला. तुम्ही कुठे जाऊ नका, फक्त पाहत राहा आमचं चॅनल आणि काही ना काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.